बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यातील बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश झालाय. छापेमारीत पोलिसांकडून महत्त्वाचं साहित्य जप्त करण्यात आलंय. अमेरिकेतील अनेकांना गंडा घालण्यात आलाय. मोठ्या सायबर रॅकेटचा संशय असल्याची बातमी सध्या समोर येते. खराडी परिसरातील हॉटेलमध्ये बनावट कॉल सेंटर पोलिसांकडून आता 41 मोबाईलवर त्याचबरोबर अनेक लॅपटॉप जप्त करण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यात आला, कशा पद्धतीने पोलिसांनी ही कारवाई केली?
अंकिता, एक मोठं रॅकेट जे आहे ते पुण्यातून या खराडी परिसरातून चालत असल्याचा संशय पुणे पोलिसांना होता आणि त्यानंतर ही सगळी छापेमारी जी आहे ती आज पहाटेच्या सुमारास पुणे पोलीस किंवा गुन्हे शाखेच्या माध्यमातून जी आहे ती करण्यात आलेली आहे. पुण्यातील मॅग्नेटेल BPS consultancy असं या कॉल सेंटरचं नाव आहे आणि एका बड्या हॉटेलमधून हे सगळं कॉल सेंटर जे आहे ते चालायचं. खरं तर हे सगळेजण फ्रॉड करायचे तो अमेरिकेमध्ये करायचे असा संशय आहे. अमेरिकेतील लोकांना जे आहे ते फसवण्याचा प्रयत्न या सायबर फ्रॉड करणाऱ्या.
निश्चित रोहन, या संदर्भात आम्ही तुमच्याकडून माहिती घेऊ. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.